तुमचं मंदिरामध्ये ज्याप्रमाणे पवित्र ठेवलं जातं, त्याच पद्धतीनं आम्ही कारखान्यामध्ये पवित्र ठेवण्याचं काम संचालक मंडळाच्या माध्यमातून होत असतो. आणि हे संस्था उभं करत असताना तिथल्या संचालक मंडळाचा त्याच्यातला वाढता हस्तक्षेप कमी झाला पाहिजे. आमच्यात तर काय हस्तक्षेपच नाही, चेअरमन इथं आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण एका मतानं सगळे निर्णय घेत असतो. आणि साहेब, सातत्यानं मी निवडून यायलो तसं 6 वर्ष झालं आपलं धरण भरायला, त्याच्यामुळे म्हणलं मला यावर्षी मला निवडून यावंच लागतंय. आणि त्या माध्यमातून आपल्या इथं एक खूप खूप मोठी संधी त्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. आज आपण बघितलं असेल, आज तिथं आपल्या इथला एवढा मोठा ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांची सगळ्यांची आशा हा पूर्णा सहकारी साखर कारखाना आहे. आपल्या नेतृत्वामध्ये हा कारखाना चालत असताना शेतकरी असतील, शेतमजूर असतील, इथं काम करणारे ट्रक ट्रॅक्टरवाले, वाहनधारक असतील, मशीनवाले लोक असतील, इथले कर्मचारी असतील, त्या सगळ्यांचं कुटुंब या कारखान्यावर अवलंबून आहे. आणि आपण कुटुंब प्रमुख म्हणून काम करता दांडेगावकर साहेब, त्यामुळं आपण कधीही या कारखान्यामध्ये मागच्या 30-40 वर्षात मी तुमच्या सोबत असताना कधीही पक्षपातीपणा केला नाही. गेल्या वर्षी थोडं काही डायरेक्टरमुळे, काही जवळच्या मंडळीमुळे झालं असेल, पण ते पुढच्या काळात होणार नाही. आम्ही तुमच्या सोबत सातत्यानं काम करत असताना असं आहे.
आता काय होऊ देऊ नका पुन्हा. होऊ देऊ नका.
आमचं काहीच होत नाही, तुमच्यासारख्याला वाटतं कधी कधी काय व्हावं मामा.
नाही, नाही, होऊ नका, होऊ नका, होऊ नका.
कारण निष्प्रभपणे काम करण्याची पद्धत, कोणी एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असताना, मी आत्ताच सांगितलं, एखादी संस्था उभं करत असताना तिथल्या कर्मचाऱ्याचा त्याच्यामध्ये हात असतो, हे सगळ्यांचं सामूहिक यश असतंय. आणि ते चालवत असताना आपण सगळेजण कुटुंब म्हणून काम करत असतो. त्याच पद्धतीनं पूर्णा कारखान्याला एक वेगळी परंपरा आहे, ती परंपरा सातत्यानं पुढे सुद्धा जपण्याचं काम आमच्या मार्फत होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. ज्या तीन मंडळीनं आज तुमच्या सगळ्यांच्या हस्ते
आणि आता 2 वर्ष आले, इतकं पाणी व्हायला लागलंय. हा. ठीक आहे, विनोदाचा भाग सोडा. निसर्ग आहे, निसर्गाला आपण काही करू शकत नाही. पण या
भाषणामध्ये तुमचं ऐकायची सवय लागली ना आम्हाला, की बाई एक भाजी आपलं वांग्याची घेऊन बसती.
हो.
सगळं जातं तसं हातगुण पायगुण काय.
त्यांना सांगितलेलं आहे उदाहरण एक वेळ ते. फक्त कारखानदारीच्या बाबतीत कुठं बोलता आलं तर राजू प्लॅटफॉर्मवर बोला. काय व्हायला लागलंय, मी मागे एक उदाहरण सांगितलं तुम्हाला. एक फौजदार होता आणि त्याची बायको दिसाय चांगली होती, मात्र वाळली होती. आता त्याला वाटायची ही जाड व्हावं, म्हणून तिला ते मटण खाऊ घालायचा, तूप खाऊ घालायचा, फटवून जेवू घालायचा आणि 24 घंट्यानं पुन्हा काट्यावर उभा करायचा आणि काट्यावर वजन वाढलं नाही की दोन थोबाडी द्यायचा, पुन्हा 24 घंटे खाऊ घालायचा. आता कुठून वाढेल वजन? तसं साखर कारखानदारीला व्हायला आम्ही हे द्यायलो, ते द्यायलो, ते द्यायलो, पण काही त्या साखर कारखान्याची हालत सुधरेना. कधीतरी हाऊसमध्ये या विषयावर चर्चा घडवून आणा आणि जुनाईन प्रश्न जे आहेत ते सरकारनं लोकांची चळवळ म्हणून सोडवलेच पाहिजे, एवढंच बोलतो. पुन्हा एकदा आमच्या सगळ्या कामगार बंधूंना आवाहन करतो की शासनाची तारीख काही जरी असली तरी आपण 25 ऑक्टोबरला तयार राहिलं पाहिजे. 25 ऑक्टोबरला कारखाना चालू करण्याच्या दृष्टीनं तयार राहिलं पाहिजे.